नमस्कार सगळ्यांना, कशा आहात? छान असाल अशी आशा करते. एक किलो चिरमुऱ्याचा चिवडा करत आहे आता दिवाळीसाठी. काल मी उन्हात घातला होता. भाजून घेण्यात किंवा गॅसवर गरम करण्यात काही म्हणजे एवढं चांगला होत नाही. असं उन्हात घातल्यानं पसरून कपड्यावरती मग छान चिरमुरे कुरकुरीत होतात. चिवडा करण्यासाठी खोबरं घेतले, खोबऱ्याचे तुकडे करून डाळे, शेंगदाणे, मकेचा चिवडा तो पण तळून घालतो, तो पण आवडतो आमच्यात. सुहाना चिवडा मसाला, चवीनुसार मीठ आणि साखर. गरम करत ठेवलेलं आहे चिवडा करण्यासाठी. चिवड्यासाठी लागणारे लाल तिखट, हळद आणि डबी आहे दुसरीकडेच ठेवलेली आहे. हिंग, जिरे, मोहरी हे सगळं साहित्य आहे. आता पहिल्यांदा मी खोबरं तळून घेते. बारीक गॅसवरच तळायचं, लगे लाल होतं खोबरं. हे एवढं लाल होतोपर्यंत खोबरं मी भाजून घेतले किंवा तळून घेतलं. तर शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे पण तळून घेतले, त्याला तिखट, मीठ आणि हळद आणि पिठी साखर लावून घेतली. ह्या मसाल्याला पण खूप छान चिवडा असा होतो. असा चिवडा खुसखुशीत कुरकुरीत करून घेतला, फोडणी टाकून घेतली. हे अर्धा किलो पीठ आहे आणि अंदाजेच मी हे तांदळाचं पीठ घेते. चवीनुसार मीठ. तेल गरम करत ठेवले आणि शेवग्यात पीठ भरले शेवेसाठी. आता शेव करून घेते. आता मी शेव करून घेते. कुरकुरीत खुसखुशीत अशी शेव बघा किती छान वेडे पडलेत शेवचे.
लसणाची शेव करण्यासाठी थोडं मीठ आणि लसूण दोन्ही मिळून बारीक करून घेते. आता ही लसणाची पेस्ट करून घेतली, त्याच्यात थोडं पाणी ओतून घेते आता आणि गाळून घ्यायचं पाणी ओतून मिक्स करून घ्यायचं सगळं असं. मग अशी शेव केली ना, त्याच पाटीत आता थोडंसं बेसन पीठ घेते आणि थोडंसं तांदळाचं पीठ. आता लसणाची शेव करायची ना, त्यामुळं मग ते पाणी ते ओतून चवीनुसार मीठ टाकते. चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि हे लसणाचं पाणी काढले, हे ओतून आता मी मळून घेते चांगलं. आज दिवाळीचे पदार्थ केलेत, मकेचा चिवडा आणि ही शेव केली भाजीसाठी. ही लसणाची शेव, ही मिठाची शेव, ही लसणाची आहे आणि ही भाजीसाठी शेवची भाजी. हा मकेचा चिवडा आणि हा आपला दिवाळीचा चिवडा.